सर्वज्ञ श्री.चक्रधर स्वामींचा अवतार दिन शासकीय कार्यालयात साजरा व्हावा अशी मागणी सोलापूर जिल्हा महानुभाव परिषदेच्या वतीने करण्यात आली आहे.
महानुभाव पंथाचे प्रवर्तक, संस्थापक सर्वज्ञ श्री.चक्रधर स्वामींचा अवतार दिन येत्या 5 सप्टेंबर रोजी आहे. हा दिवस सरकारी, निमसरकारी तथा सर्व शाळा, महाविद्यालय, शासकीय कार्यालयांनी साजरा करावा असं परिपत्रक शासनानं काढलंय. त्यानुसार श्री.चक्रधर स्वामींचा अवतार दिन शासकीय कार्यालयात साजरा व्हावा यासाठी सोलापूर जिल्हा महानुभाव परिषदेच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. यावेळी सोलापूर जिल्हाध्यक्ष महंत जयराज बाबा महानुभाव, महंत अनंतराज बाबा महानुभाव, महंत खडकतर बाबा, महंत अवधूत राजा बाबा, परमपूज्य गोविंदराजा बाबा महानुभाव तसंच श्री.चक्रधर सेवा मंडळ सदस्यांची उपस्थिती होती.